शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवून देणारं इंडियन ॲग्रोचं सिंगल व्हील इंजिनवर चालणारे कोळपणी यंत्र. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी हे कोळपणी यंत्र आपल्यासाठी लॉन्च केलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर या व अन्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर तुमच्या पेरणीच्या साईजनुसार दोन लाईनमधलं अंतर ज्याप्रमाणे असेल त्यानुसार तुम्ही लहान मोठ्या पासा या अवजाराला पाठीमागं जोडता येतात. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. वसन काढण्यासाठी रेस सोडली की मशीन जागेवर थांबते. वसन काढून परत रेस दाबली की मशीन परत पुढे जाते. मशीन त्यासाठी बंद करायची गरज नाही. तर शेतकरी बंधूंनो, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. घर बसल्याची ऑनलाईन डिलिव्हरी तुम्हाला मिळून जाईल. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीत भेट द्या.